नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही पैसे मॅनिफेस्ट करायच्या प्रयत्नात असाल आणि तुम्ही छान ॲफर्मेशन वगैरे केलेलं आहे की मला इतके इतके पैसे मिळालेले आहेत, किंवा तुम्ही व्हिज्युअलायझेशन करताय की तुमच्या बँकेत एवढा बॅलन्स आहे वगैरे असं काही. पण एक गोष्ट मला सांगायची आहे या व्हिडिओमधनं की असं जेव्हा तुम्ही पैसे मॅनिफेस्ट करायचा प्रयत्न करता ना सुरुवातीला, तेव्हा ते खूप अवघड जातं. आता हल्ली आपण बघतो, मी बघते खूप पॉडकास्टवर ह्याच्या त्याच्यावर सारखं लिहिलेलं असतं की 30 दिवसात कोटी रुपये मिळवा वगैरे असं काय काय. तर त्यामागचे ना पैसे मॅनिफेस्ट करताना काय चूक होते ही आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी, आणि त्याच्याऐवजी तुम्ही काय करू शकता हे देखील सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा प्रॉब्लेम काय येतो बघा, की पैसे मॅनिफेस्ट करायचे आहेत, पण पैसे कशासाठी मॅनिफेस्ट करायचे आहेत ह्याचा विचार आपण करत नाही. म्हणजे काय होतं की पैसे कोणी पैशासाठी मॅनिफेस्ट करतं का, की पैसे तुम्ही म्हणता का की नाही आता ह्या 500च्या नोटा मला आल्या ना की मी त्याची फ्रेम करून लावणार आहे, किंवा माझ्या बँक बॅलन्सचा फोटो माझ्या सोशल मीडियावर, व्हॉट्सॲप स्टेटसवर वगैरे सगळीकडे ठेवणार आहे, नाही. किंवा अगदी सिनेमात वगैरे दाखवतात ना की अगदी असं गादीवर असे पैशाचा एक थर वगैरे लावून त्याच्यावर तुम्ही झोपणार आहात 500च्या नोटांवर वगैरे असं, तर नाही, असं यातलं काहीच आपण करणार नसतो आणि यासाठी आपल्याला पैसे नकोच असतात. पैसे हवे असण्यामागचं काहीतरी कारण असतं. काय असतं तर बऱ्याच वेळेला आपल्याला एखादं घर हवं असतं, आपल्याला गाडी हवी असते, आपल्याला काहीतरी एक प्रकारची पैसा एक प्रकारची सुरक्षितता देतो. म्हणजे एक भावना असते की एवढे पैसे असले की आपल्याला सुरक्षित वाटतं किंवा आपल्याला पाहिजे ते आपण करू शकतो, याचं आपल्याला असं वाटतं की स्वातंत्र्य मिळतं मला ते पैसे मिळाल्यावर, किंवा काही गोष्टींना आपण हो म्हणू शकतो आणि काही गोष्टींना आपण पैसे हातात असले की नाही म्हणू शकतो. सो ह्या अशा कुठल्या तरी गोष्टींसाठी, त्या भावनेसाठी आपल्याला पैसा हवा असतो. सो ह्याचा आपण फारसा कधी विचार करत नाही. पैसे करताना आपण पैसे हवेत आणि त्यासाठी आपण व्हिज्युअलायझेशन 5x55 असेल काहीही आपण त्याच्यासाठी टेक्निक वापरतो. तर ही पहिली चूक आहे की पैसा हा पैशासाठी आपल्याला नकोच आहे. तर पैसा हे काय आहे? पैसा हे माध्यम आहे, बरोबर आहे. आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठीचं एक साधन आहे. पण बऱ्याच वेळेला काय होतं, पैशाकडे आपण ते साधन म्हणून न बघता आपण त्याला एक प्रकारच्या मनात एक अडथळा म्हणून बघतो. म्हणजे काय की पैसे नाही आहेत म्हणून माझी ही स्वप्न पूर्ण होत नाही आहेत, अशा दृष्टीनं आपण पैशाकडे बघतो की पैसे आले की मी हे सगळ्या गोष्टी पूर्ण होतात, आत्ता पैसे नाही आहेत म्हणून मला हे काहीच मिळत नाहीये, अशी पैशाकडे बघायची आपला एक दृष्टिकोन असतो. सो ही आपली एक पहिली चूक असते. आता पैशाच्या बाबतीत बघा की असं आहे का की पैसे जगात कमी आहेत म्हणजे तुम्हाला मिळणं अवघड आहे, असं नाही आहे. आत्ताच्या इतिहासात आपण बघितलं तर आत्ता जेवढे पैसे सर्क्युलेशनमध्ये आहेत तेवढे ह्याच्या आधी कधीच नव्हते. आता USची सेंट्रल बँक तर दिवसाला लाखो डॉलर प्रिंट करते आहे, सगळीकडे पैसा मुबलक प्रमाणात आहे. म्हणजे तर त्यामुळे असं नाही आहे की खूप कमी पैसे आहेत आणि आपल्याला त्यातले एवढे मिळायला पाहिजेत असं.
असं काही नाही आहे. तर आता हा इथे फरक काय पडतो की आपल्या इथे माइंडसेटचा फरक पडतो. म्हणजे पैसे खूप आहेत जगामध्ये, मग आपल्याला का असं वाटतं की पैसा मिळवणं किंवा हे अवघड आहे किंवा पैसा हा अडथळा आहे? कारण आपण त्या ज्या पैशाचा एका वेगळ्या दृष्टीनं विचार करतो आहे. आता एक उदाहरण देते, म्हणजे हे थोडंसं क्लिअर होईल. तर आता बघा की तुम्ही काहीतरी ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे आणि ऑर्डर केलेला आहे तर तुम्ही फक्त कशाचा विचार करता की ज्या दिवशी ती डिलिव्हरी तुमच्याकडे येणार आहे, तुमच्या पॅकेज जेव्हा तुम्हाला पोचणार आहे त्या दिवशी ते येतंय का नाही, एवढीच तुम्हाला ते पॅकेजबद्दलची काळजी असते. तुम्ही हा विचार करता का की तो डिलिव्हरी देणारा व्हॅनमधनं येईल का मोटरसायकलवरनं येईल, स्कूटरवरनं येईल, त्याला किती किती रुपयाचं पैसेचं, किती वेळेचं रुपयाचं त्याला पेट्रोल घालावं लागेल, चुकणार तर नाही ना रस्ता, नीट मॅप बघून येईल ना वगैरे असं. या सगळ्या गोष्टींची तुम्हाला काही देणं घेणं नसतं. तुमचा सगळा इंटरेस्ट असतो तुमच्या पॅकेजमध्ये, बरोबर आहे. मग आता असं बघा की पैशाला जर का तुम्ही अशा दृष्टीनं बघितलं की पैसा हे एक डिलिव्हरी व्हॅनसारखा आहे, तुम्हाला काहीतरी वेगळंच हवंय, जे आपण आधी बघितलं की या प्रश्नाचं आपल्याला उत्तर पाहिजे की आपल्याला पैसा कशासाठी हवा आहे, तर ती गोष्ट मिळवण्यासाठी पैसा हे फक्त डिलिव्हरी व्हॅनसारखं एक माध्यम आहे, ते सगळं नाहीये. म्हणजे उद्देश पैसा मिळणे नाहीये, उद्देश ते पॅकेज मिळणे आहे, बरोबर आहे. कारण बघा डिलिव्हरीच्या वेळेला आपण हा विचार करतच नाही ते कुठनं कसं कुठनं आलेलं आहे, आपल्याला ते वेळेत मिळाल्याशी कारण एवढंच आपला विचार असतो आणि त्यामुळे आपल्याला त्याच्याबद्दल टेन्शन नसतं, त्याच्याबद्दल आपण असं सारखा विचार करत नाही, नकारात्मक काही विचार नसतात आपल्या पॅकेज येण्यामध्ये, आपल्या मनामध्ये. पण तेच पैशाच्या बाबतीत जेव्हा काय होतं, जेव्हा आपण असा विचार करतो की कुठलीही गोष्ट मिळवताना मला आधी पैसा यायला पाहिजे, तर तेव्हा आपलं जे सबकॉन्शियस प्रोग्रॅमिंग आहे, जे आपण स्वतःही केलेलं नाही आहे, ते कदाचित आपल्या लहानपणी आपल्या नकळतपणे झालेलं आहे. कारण आपण सगळेजण अशा गोष्टी ऐकतो घरामध्ये, पैसा काय झाडाला लागतो का, किंवा कोणाला खूप पैसे मिळाले तर त्यांनी काहीतरी केलं असेल चुकीच्या गोष्टी म्हणून एवढा पैसा आलाय त्याला लगेच, अशा गोष्टी, किंवा पैसा मिळणं किती अवघड आहे माहिती आहे का वगैरे, असे सगळे डायलॉग आपण लहानपणी ऐकलेले असतात. त्यामुळे आपल्याला माहिती नाही, पण असं एक पैशाच्या बाबतीत आपलं एक वेगळं प्रोग्रॅमिंग झालेलं असतं. आणि जेव्हा आपण असे पैसे आपण ॲफर्म करतो, व्हिज्युअलाइज करतो, तेव्हा ते हे सबकॉन्शियस माइंड आपल्याचं प्रोग्रॅमिंग आपल्याला ती भावना आणण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी खूप अवघड होत जातं. कारण हे मागचे जे विचार आहेत आपले मनातले, माहिती न माहिती असतील, ते सगळे वर यायला लागतात. त्यामुळे पैसा मॅनिफेस्ट करताना आपल्याला एक प्रकारचं खूप प्रेशर असतं, एक प्रकारचं ना काळजी असते आणि एक असं डेडलाईनसारखं असतं की होतील ना, या वेळेत येतील ना वगैरे असं. तेच तुम्ही असा विचार केला की पैसा मला घर घ्यायसाठी हवा आहे, तर मला मॅनिफेस्ट घर करायचं असेल तर मी घर व्हिज्युअलाइज केलं.
तर बघा की घर व्हिज्युअलाइज करताना मी let असे की मी व्हिज्युअलाइज केलं की माझं या या एरियात घर आहे, अशी मी बेडरूम सजवलेली आहे, मी सकाळी उठते आणि मला खिडकीतनं असा व्ह्यू दिसतो आहे. तर हे सगळं व्हिज्युअलाइज करताना मला एक प्रकारचा आनंद मिळतो. पण तेच मी जर का असं व्हिज्युअलाइज करायला लागले की एवढं घर हवं आहे, मग घराला किती पैसे लागतील, पहिली इन्स्टॉलमेंट कितीची लागेल, दर महिन्याला EMI कसा भरावा लागेल, ह्या सगळ्या विचारात जर का मी असले तर मग ती घर असण्याची भावना, घर मिळाल्यानंतरचा आनंद मला मिळणं खूप अवघड आहे. आणि तो आनंद वाटणारही नाही, कारण मी सारखं त्या मॉर्गेज म्हणजे त्या अपफ्रंट किती पैसे द्यावे लागतील, किती याचा भाव वाढलेला आहे, फर्निचरची किती कॉस्ट येईल, ह्या सगळ्या पैशांच्या विचारात अडकल्यामुळे मला ती भावना आणणं की ते पैसे मला आलेले आहेत खूप अवघड जातं. मग आता एखाद्या आपण उदाहरण घेऊ की ट्रिपला जायचं आहे, तर ट्रिपमध्ये मी तिथे पोचलेली आहे आणि मला ते छान मी एन्जॉय करते आहे, माझ्यासमोर काय दृश्य दिसतं आहे, हे सगळं जर का मी विचार केला, कशी वेदर आहे, तर मला त्यातनं आनंद घेता येतो. पण त्याच्याऐवजी मी म्हटलं की माझ्याकडे इतके पैसे झाले की मला ती ट्रिप होणार आहे, त्यामुळे मला इतके पैसे हवेत, हा पैशाचा जेव्हा फोकस येतो ना तेव्हा आपला स्ट्रेस वाढतो, टेन्शन वाढतं, एक प्रकारचं डेस्परेशन येतं की हे झालं नाही तर ट्रिप नाही होणार, असा आपण विचार करायला लागतो. त्यात अजून देखील एक हे असतं, आपल्या डोक्यात पैशाबाबत काही हे असतात की ह्याच मार्गाने पैसा येणार आहे. सो आपण युनिव्हर्सला हे पण सॉर्ट ऑफ सांगायला प्रयत्न करत असतो की मग मला इन्क्रीमेंट मिळेल, मला असं काहीतरी बोनस मिळेल, असंच याच मार्गाने मला पैसे येईल. तर ह्याच्यात एक गोष्ट आहे बघा, नेव्हिल गॉडर्ड यांची स्वतःची एक स्टोरी आहे जी मी शेअर केलेली आहे, त्याच्या व्हिडिओची लिंक देते. खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे की ते आपल्या घरी कसे गेले न्यूयॉर्कमधनं, तर तेव्हा त्यांनी काय व्हिज्युअलाइज केलं. तर हे असं आपल्याला जो एंड रिझल्ट पाहिजे तो व्हिज्युअलाइज करणे आणि त्याच्याबद्दल विचार करणे, ती भावना आणणे हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण युनिव्हर्स खूप वेगवेगळ्या मार्गाने आपल्याला पैसे देऊ शकतो. आपणच त्याला सारखं सांगतो की याच मार्गाने पैसा मिळणार आहे, याच पाहिजे मला असं. तर त्याच्याऐवजी ना असं जर का तुम्ही एंड गोलमध्ये गेला आणि त्या भावनेत गेला, एंड स्टेटमध्ये गेला, जसं नेव्हिल गॉडर्ड म्हणतात, तर युनिव्हर्स खूप वेगवेगळे मार्ग शोधतो तुम्हाला देण्याचे. मग वेगळ्या संधी येतील, प्रमोशन मिळेल, लॉटरी जिंकू शकाल, उद्या तुम्ही एखाद्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट केलं तो खूप वर जाईल. सो माहिती नाही ना आपल्याला कुठनं काय असे ना, आपलं पूर्ण स्वप्न पैसे आल्यानंतरचं स्वप्न आपल्याला पूर्ण होणं महत्त्वाचं आहे. सो आपण त्याच्यावर फोकस करणं जास्त महत्त्वाचं आहे. सो जसं मनी माइंडसेट तुम्ही हळूहळू बदलाल किंवा काही मॅनिफेस्टेशन झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की पैसा मिळवणंही इतकं अवघड नाही आहे. या स्वतःच्या माइंडसेट चेंजमुळे तुम्हाला पुढच्या वेळेला कदाचित पैसे मिळवणं सोपं जाईल नुसतं पैसे मागून.
पण सुरुवातीला तुम्हाला एंड स्टेटमध्ये जाणं जास्त महत्त्वाचं आहे, कारण युनिव्हर्स तुमचा बँक बॅलन्स बघत नाही, युनिव्हर्स तुमचा विश्वास बघतं की हे स्वप्न पूर्ण होणार आहे याचा तुम्हाला किती विश्वास आहे. ह्या व्हायब्रेशनवर युनिव्हर्स काम करतं, ह्या व्हायब्रेशनला युनिव्हर्स रिस्पॉन्ड करतं. सो मनी मॅनिफेस्टेशनमध्ये ही चूक खूप लोकांकडनं होते, म्हणून आज हा व्हिडिओ केलेला आहे. बघा काय कसं वाटतंय तुम्हाला, तुमचे काय विचार आहेत ते ऐकायला आवडतील मला. आवडला तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर जरूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.